ए आणट्या काय करायला लागलाय? चल या पाठी घ्या केरी चला. ही कागद उचला दारातली, चला या बापराव या चला. आकान मला कुठे गेल्या? लगा तिकडे भांडी तुझी द्या काय? बरं बरं चला पाठी घ्या बापू, पळ पाटणार रे जड आल्या का चाल नको. ए कागद गोळा करा अंगणातली सगळी. भूत आहे का त्याचं? भूत आहे का? हा वर ठेव उचलून ती. हा इथं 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 ठेव, इथं ठेव का ठेव. हा ही कागद सगळी गोळा करा, बिस्किटचं पुढं ही पालं. हो हा ठेव काट्यावर ठेवून जा, काट्यावर ठेवून जा पळ. चल बाप्पा कान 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 कान. हा ठेव पाठी त्याचं खाली. आणि याचं काना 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 काना. चला हा सगळं सगळं टाकायचं त्यात, ठेवायचं नाही काय. पाला बिला सगळं ठेवाय यासायचं. जेवढं दिसते तेवढं कान कान कान. ही मोठं पुढचं पालं काना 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 यासायचं. स्वच्छता असली पाहिजे दारात. एक सगळं येच की आधी बाका बाकान पुन्हा टाक. एका एका ह्याला घालतोस काय? याच फोड दिसते तेवढं हातात बसते तेवढं घे. ही कोण बारीक बारीक आहे. स्वच्छता पाहिजे का नाही दारात? औ हा मग चला याचा ही पायात याचा घे हवाय. ही जळणाचं इथं जळण टाकलं पण ही असली याचा दे. याचं लाकडाचं बारीक बारीक तुकडं. हा याचा चला पाठी ठेवा जावा. चल पळ आणते आणते पळ. कान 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 पळायचं. ही याचं पाल दिसतंय ही पाल याचा. ही पाठी घ्या पुढं. त्या चुलीकडे कांद्याची टरफर आहे ती बघा. नाही नाही ही याचा ही इकडे या. ही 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 याचा ही याचा ही हां याचा ही हां टाका त्यात. याचा दे याचा पाला ना पाला. ही मकाचा पाला आहे सगळा. ही मकाचा उरलेला याचा याचा बघ ही. ए बारीक बारीक सगळं याचायचं, ठेवायचं नाही काय. औ हम्म याचा ही याच पाला ही दिसतोय तेवढं सगळं याचायचं पुढं. याचा पाठी टाकून. हां शाबास आणू इकडं आहे पाठी बाई. त्या पाठीत टाका. बारीक सारीक सगळं याचायचं त्यात. हां दिस याचा खाली खाली वाका दिसतंय. आणि दारात कचरा करायचा नाही काय केला का तुम्हालाच याचा लागणार आहे बघा. याचाही पाला दिसत नाही पुढं. याचा हां याचा सगळं. हां याचा हां याचा.
टाका त्यात. इकडे दिसतंय की इकडं आणट्या, इकडे दिसतंय की याच की इकडचं, इकडं दिसत येतं बघा. कना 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 कना. एक जण इकडे या मोना किंवा आका इकडे या, कचरा चाल चला. आ बरं धुवा भांडे तुम्ही तिथं. बारीक सारीक पाक असायचं. बस आणट्या खाली खाली बस. हां असं तसं दिसतंय, वयस पांढरं दिसलं का पूर्ण असायचं. शाबास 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 बापू आणतो, शाबास शाबास रे वाघा. टाका पाठीत. हो हां टाका त्यात. गच भरली पाहिजे पाटी. याचाही याचाही पाटी बस टाका. हां आईस्क्रीमचा आहे, टाका त्यात सगळं सगळं टोटल जेवढं जेवढं बारीक दिसतंय सगळं याचायचं. बस खाली आणतो. हां दिसतंय, पाला दिसला म्हणलं का लगेच याचायचं. हेच कान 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 कान. हुशार आहे आणतो, हुशार आहे, हुशार आहे आणतो. आणटूला दिसतंय सगळं बारीक सरीक. हां याला टाकून जा. टाका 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 टाका. याचा याचा दिसतंय तेवढं बारीक सारीक सगळं याचायचं, काय ठेवायचं नाही. मित्रांनो चालू आहे बघा सकाळ सकाळचा अशी स्वच्छता चालू आहे. तुमचं काय चालू आहे काय नाही सांगा कमेंटमध्ये. ही स्वच्छता ही दारातली झालीच पाहिजे बघा. हो का एवढा सुद्धा पाला आम्ही याचं खडीत ठेवत नाही. हां याचं तसलं.
जावा तिकडं आहे ही पाला याचं सगळं. हो, ही बारीक बारीक दिसते ती काटक्या कुटक्या बघा, ही सगळं याचायचं. चल आणतो. हां, शाबास. ती पलीकडचं बेरमोठं ही टाका. ही इकडे हे काय साईडला इकडं तुळशी कट्ट्या तकडं राहू दे, तकडं राहू दे. ही इकडे पुढचे असा जाऊ दे तुळशी कट्ट्याकडचं. दारात कागद बिगद असली तर आणा. आणि ते आता गाडीकडे कागद बिगद आहे आणा जा. गाडी गाडीकडे कागद आहे जा, प्लास्टिकचं त्या गाडीकडं. हां आणा. दारात बघा असं पटांगण पण पाहिजे आणि स्वच्छता पाहिजे महत्वाची. म्हणजे कसंही कुठंही बसलं तरी घाण नसून दारात आपल्या पटांगणात जरी माणसानं जेवाय बसलं तर निर्मळ असावं. बरोबर आहे ना सांगा? याचा ते बिरमुट बिरमुट बापा पुढचं बिरमुट याचं मकज हां याचा तसलं हां याचा ते बिरमुट पाक याचा तकड सगळं ती या अलीकडचं पटांगणातलं पटांगणातलं पूर्ण याचा. आज होतंय बघा आमचं घर स्वच्छ. हे पाठीमाग हे बाहेरचं तेवढं राहिले बघा पोरचं. हां टाका. हे बाहेरचा तेवढा कट्टा राहिला आहे धुयाचा, खोल्या सगळ्या झालेल्या. म्हणजे बाहेरचा कट्टा धुवून काढला का सगळी कामं ओके झाली बघा आज. हां टाक. हां याचा ते सगळं खाली बसा. तिकडे दोघी जण बघा भांडी धुऊ लागते त्या ताईला, मोनानं आका. भांडी राहिली ते अजून एवढा भांड्याचा खेळगा राहिला बघा. हा ही ही धुयान धुवून पुसून सगळं काढायचं या. एवढं काढलं का झालं. लय ती भांडी ही घरात मांदळ आहे त्यामुळं होत नाही बघा. अजून दळणं नीट करून दळणं नाही दळून. शबास. जावा जावा याचा ठेवून टाका. तर चला मित्रांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओत आपण आपल्या चॅनलवर. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.